ए आई ग,
काय
अगं हिला सांग की मला रानात यायला. अगं लय काम पडल्यात,
जा की ग प्रिया.
ती माझ्याकडनं होणार नाहीत.
अहो आत्या, घरात पण काम आहेत ना, घरातली कोण करणार काम सांगा बरं तुम्ही.
अगं जा तू, मी हाय ना.
नको, मी नाही जात.
आई मी काय म्हणतोय, तू घरातली कामं कर, हिला मी घेऊन जातो सोबत माझ्या.
नाही.
ने ने जा.
हा
अहो कशाला, त्यांना होणार नाहीत घरातली पण कामं, मी करते ना, म्हणते ना मी.
अगं ते तू तू हळूहळू काम कर, पण सगळी करा.
नको, मी नाही येत.
चल.
बरं बरं जा.
कशाला सगळे, तुम्हाला नाही माहित का? नंतर मलाच बोलून दाखवते, तुम्ही गप्प बसा. अहो मी म्हणलं ना मी नाही येत म्हणून, मला पण घरातली कामं कर.
अगं जा ग प्रिया.
अहो आत्या, मी सांगितलं ना काम आहेत म्हणून मला बाकीची.
अगं माझी शेरड्या सोडायच्या त्या, त्यांना खायला बिला काय आहे का?
अगं
घातलंस का तू? सकाळपासून गवत टाकलंस का ग?
टाका की तेवढं, तुम्ही जावा की मग.
मग तीच की.
काय काम करतेस घरातलं?
बाकीची काय कामं नाहीत का?
काय बाकीची काम आहेत?
काय बाकीची, तुम्ही नुसतं बसून
चार रेट थापलं की झालं, तिघाचा स्वयंपाक कराय पण तुला होत नाही.
काय होत नाही, पोटा पाण्याला लागतं मग तेवढं करायला पाहिजे ना.
अगं पण तिघाचा स्वयंपाकाला
ओ तुमचं तुम्ही जावा, मला वाद नाही घालत बसायचा.
अगं चल की माझ्यासोबत, काय झालं ग?
किती हो तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही, मागं लागलोय तुम्ही.
अगं दुपारी येऊ चल 2 वाजेपर्यंत चल.
नाही मी नाही येत, जावा तुमचं तुम्ही.
काय बाया नुसतं येणं डोक्यावर चढवून ठेवली आणि काय
एवढं वाटतं तर त्यांना घेऊन जावा.
अगं त्यांना रानात घेऊन जाऊ मम्मीला.
बाकीच.
अगं कशी अशी कशी बोलतीस?
का त्यांना काय माहित नाही,
अगं तू चल, ते काम होणार.
बोलायलाच तेवढं वय दिसत नाही.
आता तुमचा प्रपंच करा ना तर ठेवा, मला काय सांगू नका.
अगं आई म्हणल्यावर बोलणारच की आता. चल
मी येत नाही, मला बाकीची काम आहे, तुमचं तुम्ही जावा. उगाच डोकं खाऊ नका माझं.
राहू दे, ए जातो आई मीच.
जा बघ काय होतंय ग प्रिया जायला तुला.
मी नाही म्हणलं ना आत्या जात म्हणून.
राहू दे बाबा, तुम्ही गप बसा, मी जातो.
अगं सकाळी झाडली तुम्हीच केली ना.
नुसतं बसून खायला येतं काय तुम्हाला? मीच केले ना. जावा तुमचं तुम्ही करा, त्या शेरड्यांना कुठं न्यायचं तिकडे जाऊ घेऊन जावा जावा.
बरे माझ्या पा लागली माग. जावा जावा जा की प्रिया.
अहो आत्या, मी म्हणलं ना मला काम आहेत म्हणून घरात, तुम्ही जावा बरं, तुम्ही करा. आणि ते काही शेरड्यांना घास बीस टाकायचं ना काय ते टाका, जावा.
आता आलंच माग.
मी आले जरा. हॅलो, हा अरे नाही सासू आहे माझ्या घरात.
एकट्याला पाठवलंय, हिला काय होतंय वे जायला?
बरं बरं ठीक आहे, मी तुला सांगते तिथे गेल्यावर.
काय नुसतं ह्यानं डोक्या बसवली, बाकी काय.
अरे तुला काही कळतं का नाही? घरी मी असं कसं फोन करतोस तू? अरे हो, पण माझी सासू यांच्या शेजारी बसली होती माझ्या. तुला काही आहे का नाही थोडीफार अक्कल बिक्कल? आणि मी थोड्या वेळात.
मी तर काय बोलावं, बोलायची सोयीच नाही राहिली. पोराला बी नाही सुनाला बी नाही.
बरं बरं जाऊ दे आता, भेटायला लागाय. हा चालेल चालेल चालेल, येते मी. हा चालतंय, ठेव आता, ठेव.
कुणाचा ग फोन होता?
ते माझ्या गावाकडचा फोन होता आत्या.
गावाकडचा कुणाचा पण?
आईचा. आणि कुणाचा असणार आहे फोन आता गावाकडून म्हणल्यावर. बरं मी काय म्हणते, तुम्ही करा हे घरातलं, मी येते जाऊन त्यांना मदत करून.
हम्म. आता तर नाही म्हणलीस.
नको आता जाते, ते एकटेच गेलेत ना, लय कामं पडलेत ना, येते मी करून. तुम्ही बघाल ना घरातलं, मी येते जाऊन, तुम्ही करा ना तेवढं घरातलं.
बरं ये.
दुपारनं येऊ आम्ही.
हा हा. आता नाही म्हणली नक्की ग कामाने झाली का? बघाव जाऊन.
आता कधीचा यायचा हो, मी तिथे येऊन थांबली.
इथं काय करते ही प्रिया? हा, मला म्हणले उप्याकडे जाते, इथं काय करते?
बाबा
ओय,
अरे किती वेळ
हा, हे पोरगा इथं कसा काय? थांबाव, लगेच जायला नको, जरा ऐकावं काय काय म्हणते.
किती वेळ म्हणजे मला थांबवतोस तवा? काय झालं, थोडं 10 मिनिटं लेट झालं म्हणून.
काय? अरे बाबा तुला माहिती आहे ना माझ्या घरचं कसं आहे ते, तुला थोडं समजून घेता येत नाही का?
काय
यायचं ना लवकर.
असू दे, जरा काम होतंय
काय काम होतं?
होतं जरा ते एका
हा पोरीचं काय?
ते आग ती नाही बाबा, ती माझ्या भावाची पोरीला घेऊन जायचं होतं दुकानात, ती खेळणं काय बाहुली फिवली आणून द्यायची ती.
कुठं? अच्छा झालं का मग सगळी कामं करून?
ते दोघं खाते मरणाची आधीच. मग
मग काय?
काय ना आपलं असंच काय.
बरं तुझं काय काम होतं?
काय काय आता सगळं तुला सांगायच लागतंय का?
हो मग सांगितलंच पाहिजे, एवढ्या घाई गडबडीने बोलवलंय. तुला माहिती का, तू फोन केलेली तेव्हा माझी सासू तिथे शेजारी बसलेली.
आता ही जमी काय सुट्टीच नाही आज ह्या दोघांना.
खरंच आहे ते.
अगं लय बेकार आहे ती.
प्रिया
सासू.
आज बी हा पोरगा इथंच का?
अयो
काय तू तो पोरगा ह्योच तो त्या दिवशी बी होता ह्योच.
ऐक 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 ऐको बकाई
अरे बाबा, अहो आत्या ऐका तरी.
ऐको
बाई बाई, अहो आत्या मला काय, अहो आत्या, अहो आत्या मारू नका.
आता तू अगं नाटकं झाली तुला ह्याच्यासाठी घरी जायचं होतं का? ह्यासाठी आधी तू
अगं कसली सासू. ऐक ओ ऐक ऐक.
आत्या तुम्ही, अहो आत्या, आत्या,
ओ हळू, ओ थांबा की जरा. आत्या काकू मावशी आजी थांबा की जरा. ऐको अयो ऐको
अहो आत्या ऐकून तरी घ्या ना तुम्ही.
काय ऐकू काय वे तू जायचं असली गुण असली गुण बघ.
मारत होता आत्या.
आव ऐकून तरी घ्या की जरा.
अरे तू
आव थांबा की. ऐक ऐको ऐकू आव थांबा की जरा ऐकून.
थांबा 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 तुम्ही थांबा, आधी मारू नका, मारू नका, मारू नका,
तू सोड सोड
आव थांबा, ही सोडा जरा.
थांबा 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 की अहो आत्या.
सोड प्रिया तू सोड सोड लवकर.
काही कुठल्याही सांगा, तुम्ही मारू नका,
ओ थांबा,
प्रिया तू सोड
मी सोडणार नाही, तुम्ही मारू नका, तुम्ही मारू नका,
आओ थांबा की जरा. आयो
सोड.
सोडा, तुम्ही सोडा.
असली गुण पाहिजे, असली गुण करती अशी
आओ पण आत्या,
ओ थांबा जरा 2 मिनिटं, मला एक शंका आहे जरा, थांबा जरा.
का
अहो तुम्ही तुमच्या गावात काय पैलवान बिलवान होतो काय, कसलं मारताय?
अरे चल तू,
ऐक
अन्न नको नको थांबा
चल तू बी चल, तुम्हाला आज सोडणार नाही.
आव थांबा की, उघडं कुठं करता इथं?
माझा हात आत्या, अहो नको, थांबा, सोडा तुम्ही.
चल अजिबात नाही.
काय झालंय पण एवढं तुम्ही?
आयो
तू ह्याच पोराबरोबर आता कशी दिसलीस?
आव 2 मिनिटं तरी ऐकून घ्या की जरा.
हा तू असली कारभार करती घरी राहून?
अहो कसली सासू आहे का तुझ्या?
तर बोल की काहीतरी.
आ काय प्लॅनिंग बिलिंग करता काय मला मारायचा? कसलं
तुला
अहो आत्या हात तरी सोडा तुम्ही, बोलून तरी देणार आहे का नाही तुम्ही आम्हाला?
मारलंय का?
नाही,
नाही काय नाही,
ओ
तुम्ही पहिल्याच्या पहिला घरी चला.
नाही ऐकून घे.
आव मला कुठं?
घरी नको नको, घरी इथंच थांबा.
घरी त्या उप्याला बोलवते मी, तुमचा दोघाचा फैसला घरातच.
नको नको.
अहो शर्ट फाटन, शर्ट सोडा तुम्ही.
चला चला
आत्या, आत्या ऐका तरी, हात तरी सोडा ना.
नको नको ऐको. आव शर्ट सोडा की.
अहो आत्या मी पडत.
आव शर्ट सोडा. ओ सोडा की.
ऐका ना
चला चला तुम्ही आज चला.
ए ओ पहिलवान सोडा आपलं.
आत्या, ऐका तरी. अहो
आव सोडा की. काय तुम्ही? आव शर्ट फाटत माझं.
अहो आत्या ऐका तरी, सोडा ना आत्या, आत्या ऐका
चल
आव
तरी.
आव
हात अहो
चल, आत हो, आत हो.
आवाज आवाज कशाला?
तू आत हो.
आव नको, गरम होतंय लय. ऐको ऐको ऐको.
होतो.
आत्या ऐकून तरी घ्या तुम्ही.
थांब, अजिबात नाही.
आत्या ऐका ना.
आता उप्याला फोन करायचा आहे. ए प्रिया तो फोन दे, प्रिया फोन दे.
नको नको, धरा.
आव पण ती तेवढं.
गप बसतो का?
आईचा फोन.
हॅलो.
हॅलो, हा बोल की ग.
ये तुझ्या बायकोची गुन्हा बघा, ये घरला.
काय सांगतीस? थांब आलो.
लगेच ये.
हा आलो आलो, थांब. केलं ना आता.
अहो ऐका की, एक जरा ग्लास पाणी मिळलं तर.
तू का बसता का? कवा येतोय काय माहिती.
आत्या दार उघडा की.
तू गप का?
अहो ऐका की,
तू तर बोलूच नकोस.
अहो इथं फॅन नाही होय, अहो लय गरम होत आहे.
हो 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 हो, तो दाखवतो, थांब जरा. फॅन देते, वारा देते, पाणी देते, सगळा पाहुणचार तुझा नीट करते. थांब जरा, कधी येतोय उपया काय माहिती.
अहो पण उघडा तरी दार आत्या.
अहो ऐका की,
रिक्षा
कुठं गेल्या?
ओ पहिल्यान मावशी,
आला.
काय झालं?
आलास ना?
हो काय झालं?
तुझ्या बायकोची गुन्हा बघ.
कुठं आहे ती?
चल.
आत्या दार उघडा की हो.
अहो ऐका की, मी काय म्हणतोय, मला ही लय लागली, थांबा की जरा 2 मिनिटं.
तू ए यो बघ, यो यो बाहेर ये रे, बाहेर ये, बाहेर ये तू,
आहे का तो? हे का तो?
ऐको
इकडे बाहेर ये, बाहेर ये
बाहेर ये, बाहेर ये
अहो
लवकर.
तू. धर, ही बघ आणि ही बघ तुझी.
इथे ये.
अहो मी लगेच आलो जाऊन, थांबा की जरा, लय अर्जंट आहे, लगेच आलो, थांबा.
अरे
तू
ऐको
ए, थांब इथं.
इकडं या पहिला.
काय करतोय ती? काय करतोय ती?
कुठं काय?
कुठं काय, ही तर तुझ्याच आईने आमच्या दोघांना आतमध्ये कोंडलंय माहितीये का?
धर धर जरा धर ह्याला.
नाही नाही नाही, ऐको
अरे
अहो ऐका तरी,
मार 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 आई मार आई मार.
अहो, ऐका तरी.
ऐको
परत लागशील का नाद?
गारचोट कोण आहे?
कोण लागशील का परत?
हा काय?
टेम्पलीस तुझी
एक मिनिट,
काय नाही.
हा
ऐको
टेम्पलीस.
काय
ऐको आयो आयो
अहो ऐका तरी, अहो मारू नका ना.
तू तिच्याकडं बघ र.
का ग?
आयो
का
आपलंच नाणं खोट आहे तर हे काय असली 10 जण येत्यात. हिच्याकडं बघ तू पाहिजे.
का
ऐक ऐक
अहो ह्यांना गैरसमज झालाय, तुम्ही
खोटं बोलते काय?
कसला गैरसमज एकदा झाला अरे, दुसऱ्या दिवशी पण भाकर द्यायला आली डबा घेऊन, खांद्यावर हात टाकला ह्या
गैरसमज झाला बाई. हा हा
नाही हो,
ओ खांद्यावर
पोरानं.
खरंच नाही,
नाही,
मला तर हात लावू देत नंतर डायरेक्ट खांद्यावर हात तुला बी आता
नाही. अहो मारू नका.
भिकारी कुठली?
चापट चांगली.
हा ह्याला मार आई, तू मार
ह्याला ह्याला
नाही हो.
ह्याला मार, तू मार मार मार.
ऐको आयो
अहो ऐक,
ऐको, थांबा थांबा थांबा, एक
हा मार काय मार ना, मार ह्याला मार.
दोन्ही.
मिनिट, एक शंका आहे माझी, थांबा.
भिकार कुठं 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 माझी
ए ए थांब, ऐको,
नको. अहो
तू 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 परत येशील का आमच्या
अहो थांबा की 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं माझं ऐका.
अहो ते ऐकून तरी घ्या तुम्ही.
गावात?
नाही नाही,
तू तू काय का बोलतेस?
ऐको ऐको,
आई सरक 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 तू सरक नको सरक
नको
काय येणार नाही काय?
आई तू सरक सोड सोड मला सोड तू आई सोड मला म्हणले बघ तू खलास करणार त्याला मी.
उप्या, नको.
अहो 2 मिनिटं माझं ऐकून घ्या की.
तुम्ही ऐकून तरी घ्या ना आधी माझं. ते पहिलं खाली ठेवा, ते खाली ठेवा.
अहो तसं
खाली ठेवा, तुला कळत नाही काय?
नाही ते पहिलं खाली ठेवा, मी सांगते तुम्हाला. ते खाली ठेवा.
गामाला चल मला राहणार असलं करत बसली तोय.
अगं मगाशी म्हणलं जेपरे काय म्हणलेले तुला?
नको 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 आत्या, नको
काय म्हणली रे चाल म्हणलेलं
मार हिला बी मार आई, मार
नको
ना
मार हिला, मार
नको.
तुला, म्हणलेलं करायचं कसा
मार मार हिला, मार मार
आत्या
जायला तुला काम होत नाही तुला, असलं चाळ करती
मार, तू तू मार हिला,
चाळ.
असलं असलं
अरे सांग की काहीतरी. आत्या नको.
मार मार.
चाल का कोण शिर्डीला खायला पाणी नाही करत, काय नाही, हे असलं तुला करायचं काम.
अहो नको. ऐका नाही, मी काहीच केलं नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
ए उप्या उप्या कुठं चालला?
आय हो,
थांब, आता ह्याला बघ, ह्याला
2 मिनिटं थांबा. नको, वाचवा कुणीतरी. अयो वाचवा, गेलो मी.
मार आई, मार तू.
अरे उद्या.
चल आई, मला मारायची भूक लागली, जेवाय दे.
थांब.
अरे मला बी भूक लागली ना.
तुला भूक लागली होय.
हो, नाही, नाही.
अरे या गेला कुठं?
चल आई, तू जेव वाढ.
हो, थांबा ना, मी पण येते.
तू घरी जा तुझ्या.
हा? नाही, मी पण येते.
जेवाय चल.
तुला वय आता आण ती, चल तू घरात. काम नको काय नको.